नमस्कार मित्रांनो, मी रवी आणि तुम्ही पाहत आहात RavisCareerAdda. आज आपण चर्चा करणार आहोत नागपूर महानगरपालिका N M C भरतीचा Cut-Off किती येऊ शकतो आणि निकाल येण्यापूर्वी उमेदवारांनी कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात. सर्वात आधी एक गोष्ट स्पष्ट करतो. अधिकृत Cut-Off आणि अंतिम मेरिट लिस्ट फक्त एन एम सीकडूनच जाहीर केली जाईल. मी इथे सांगत असलेले Cut-Off गुण हे अंदाजावर आधारित आहेत. पेपरचा अवघडपणा, उमेदवारांची संख्या आणि मागील भरतीच्या ट्रेंडवरून हे अंदाज दिले आहेत. Cut-Off ठरवताना काही महत्त्वाचे घटक असतात. पहिला, परीक्षेला किती उमेदवार उपस्थित होते. दुसरा, प्रश्नपत्रिका किती सोपी किंवा कठीण होती. तिसरा, रिक्त पदांची संख्या किती होती. चौथा, विविध प्रवर्गांनुसार आरक्षणाचे प्रमाण. आणि पाचवा, मागील वर्षीच्या कट ऑफचा अंदाज. आता अपेक्षित Cut-Off रेंज पाहूया. ही परीक्षा एकूण दोनशे गुणांची धरून अंदाज दिले आहेत. खुला प्रवर्ग एकशे चाळीस ते एकशे साठ ओ बी सी, एकशे बत्तीस ते एकशे पन्नास ई डब्ल्यू एस, एकशे पैंतीस ते एकशे बासष्ट एस सी, एकशे वीस ते एकशे पस्तीस एस टी, एकशे पाच ते एकशे पस्तीस दिव्यांग प्रवर्ग. जर तुमचा स्कोअर एकशे पन्नासपेक्षा जास्त असेल तर तुम्ही सुरक्षित स्थितीत असण्याची शक्यता जास्त आहे. मात्र अंतिम निर्णय जागांच्या संख्येवर आणि स्पर्धेवर अवलंबून असेल. निकाल येईपर्यंत काही गोष्टी लक्षात ठेवा. एन एम सीची अधिकृत वेबसाईट नियमित तपासा. तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि रोल नंबर तयार ठेवा. स्कोअर कार्ड उपलब्ध झाल्यावर लगेच डाउनलोड करा आणि तुमचे गुण व्यवस्थित तपासा. जर उत्तरपत्रिकेत काही चुका वाटल्या तर संबंधित आक्षेप प्रक्रिया वेळेत पूर्ण करा. जर तुमचे नाव प्रोव्हिजनल मेरिटमध्ये आले तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी सर्व मूळ कागदपत्रे तयार ठेवा. निकालापर्यंत स्वतःला शांत ठेवा आणि तयारी सुरूच ठेवा. फायनल Cut-Off जाहीर झाल्यावर पुढील सूचना काळजीपूर्वक वाचा आणि त्यानुसार पावले उचला. हीच होती N M C cut off संबंधी महत्त्वाची माहिती. अशा सरकारी भरतीच्या अपडेटसाठी रवीज करिअर अड्डाला सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओमध्ये भेटू.